आजच्या व्हिडिओचं नाव आहे उत्तम आरोग्यासाठी वाकींग करा. काय ते बघूया. जर तुम्ही रोज पहाटे चालत असाल तर तुम्हाला जे फायदे सकाळी मिळतात ते पहाटे मिळणार नाहीत. जर आपण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने चाललात तर तुम्हाला आरोग्याचे असे अनेक फायदे मिळतील. काय ते बघूया. सकाळी कोवळे ऊन येत असताना 6-6:30च्या दरम्यान जर तुम्ही कोवळ्या उन्हामध्ये चालायला सुरुवात कराल तर तुम्हाला भरपूर फायदे मिळू शकतात. अरे वा. जेव्हा तुम्ही सकाळी चालायला जाता तेव्हा कोवळे ऊन जर असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात मिळेल. अरे वा वा. त्यामुळे शरीरातील व्हिटॅमिन डीची कमतरता भरून निघेल. छान. दररोज सकाळी चालल्यामुळे तुम्हाला ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळेल. छान. अंधारात ऑक्सिजन कमी उपलब्ध असल्यामुळे तो कमी मिळतो. Very good. कारण रात्री झाडे कार्बन डायऑक्साईड सोडतात आणि आपल्या हाडांना मजबूत करण्यासाठी कॅल्शियम सोबतच व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते. अरे वा. जर तुम्ही योग्य प्रमाणात कोवळे ऊन तुम्हाला मिळाले तर शरीरात कॅल्शियमचा उपयोग योग्य पद्धतीने होऊ शकतो. छान. मानसिक ताणतणाव असणाऱ्या व्यक्तींना सकाळच्या कोवळ्या उन्हात फिरणे अत्यंत उपयुक्त आहे. परत एकदा बघूया मित्रांनो, मानसिक ताणतणाव असणाऱ्या व्यक्तींना सकाळच्या कोवळ्या उन्हात फिरणे अत्यंत उपयुक्त आहे. अच्छा. किंबहुना आवश्यकच आहे. किंबहुना आवश्यकच आहे. त्यामुळे सकाळी चालण्याचे मिळणारे सर्व फायदे डिप्रेशन कमी करण्यासाठी उपयोगी आणि उपयुक्त आहेत. Very good. त्यामुळे सकाळी चालण्याने मिळणारे सर्व फायदे डिप्रेशन कमी करण्यासाठी उपयोगी आणि उपयुक्त आहेत. त्याचबरोबर तो डायबिटिक असाल तर ज्या व्यक्तीने कोवळ्या उन्हामध्ये जर फिरले तर डायबिटीस, ब्लड प्रेशर आणि हृदयरोग, त्याचबरोबर मानसिक ताणतणाव दूर राहण्यास मदत होते. अरे वा. सकाळी हवेमध्ये प्रदूषण कमी करते. सकाळी हवेमध्ये प्रदूषण कमी असते. वातावरणात शांतता असते. Very good. स्फूर्ती प्रदान करणारे असते. त्याचबरोबर शरीरास व्यायाम होतो.
याचा फायदा तुम्ही ऑक्सिजन लेवल वाढण्यासाठी होतो, त्यामुळे तुमची फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. Very good. आणि प्रतिकारक शक्तीही वाढते. फक्त चालताना एकमेकाशी गप्पा मारू नयेत, हे महत्त्वाचे आहे. Very good. चालण्याचे सर्वसाधारण फायदे काय बघूया. त्वचा चमकदार होणे, चांगले राहते, हृदयाचे स्वास्थ्य चांगले राहते, मधुमेह नियंत्रणात राहतो, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त असते, मेंदूची कार्यक्षमता वाढते, झोप चांगली लागते, प्रतिकारक शक्ती वाढते, कोलेस्ट्रॉल कमी होते, कॅन्सरच्या पेशंटना उपयोगी. Very good. मेंदूची कार्यक्षमता वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हृदयाची कार्यक्षमता वाढते, थकवा दूर होतो, शरीरात स्फूर्ती येते. छान. कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते, चरबीच्या गाठी कमी होण्यास मदत होते. अरे वाह. सर्व प्रकारच्या आजारापासून मुक्त राहण्यासाठी उपयुक्त असते. काय ते बघूया. एकूण तुमचा संपूर्ण शारीरिक स्वास्थ्यासाठी, एकूण तुमच्या संपूर्ण शारीरिक स्वास्थ्यासाठी दररोज सकाळी कमीत कमी 45 ते 90 मिनिटे चालणे आवश्यक आहे. चालणे सुरू करायला काय कशाची आवश्यकता असते बघूया. चालणे, एक जोडी स्पोर्ट्स शूज, शॉर्ट किंवा लेगिन्स, शॉर्ट किंवा leggings, short T shirt, sports water bottle आणि तुमचा उत्साह. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.